सोनहिरा खोऱ्यात झिरो तलाठ्यांकडून आर्थिक लूट, वरिष्ठांचा वरदहस्त, टेबलाखालून जमवली जाते चिरीमिरी. कडेगाव तालुक्यातील सोनहिरा परिसर हा शेतीत समृद्ध आहे. ताकारी सिंचन योजनेने येथील शेतकरी उत्तम दर्जाची शेती करीत आहे. पारंपरिक पिकांबरोबरच नगदी पिकं घेतल्यामुळे शेतकरी सदन होतो. याचाच फायदा घेऊन काही पांढरं बगळे सरकारी कर्मचाऱ्यांना हाताशी धरून येथील शेतकऱ्यांची आर्थिक लूट करत आहेत. परिसरात दलालांचा सुळसुळाट झाला असून शेतकऱ्यांना विविध कर्ज प्रकरणासाठी तसेच शेतीच्या विविध शासकीय योजनेसाठी आपल्या शेतजमिनीचा सातबारा, खाते उतारा तसेच विविध कामांसाठी दलाल साखळी निर्माण करत आहेत. यात प्रामुख्याने झिरो तलाठ्यांचा समावेश आहे. शासकीय कामांसाठी लागणाऱ्या शेतीविषयक उतार्यांसाठी शेतकऱ्यांना तलाठ्यात जावं लागतं, परंतु कार्यालयात एखाद्या मंडलातील अपवाद वगळता सर्वच तलाठी कार्यालयात बेकायदेशीर झिरो तलाठ्यांची नियुक्ती मूकसंमतीने झालेली आहे. तर काही तलाठी कार्यालयात झिरो तलाठी झिरो झालेले दिसत आहेत. झिरो तलाठ्यांमुळे तलाठी मुख्यालयात दिसत नसून झिरो तलाठी काम करत आहेत. या शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करतायत. सध्या सुगीचे दिवस तोंडावर असल्याने मशागतीची कामे सुरू आहेत. शेतकऱ्यांना आवश्यक असलेले उतारे वेळेत मिळत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांची कामे वेळेवर होत नाहीत. याबाबत शेतकऱ्यांनी स्थानिक लोकप्रतिनिधींना आपल्या व्यथा मांडल्या. लोकप्रतिनिधींनीही सोमवारी झालेल्या कार्यक्रमात अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावलेत. या आर्थिक पिळवणुकीबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना वारंवार निवेदन आणि तक्रार करून देखील त्यांच्याकडून उदासीन भूमिका दिसत आहे. यावरून या सर्व लुटीला वरिष्ठांचा वरदहस्त आहे का, असा सवाल सामान्य नागरिक आणि सुज्ञ ग्रामस्थांमधून पुढे येतोय. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा आणि आमच्या power Marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.